आज महाराष्ट्रामध्ये 31 मे 2025 या निमित्ताने सर्व महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रत्येक गावागावामध्ये जयंत्या साजऱ्या झाल्या. चौंडीपासून ते आपल्या ग्रामीण भागातील सर्व गावामध्ये या जयंतीचा अगदी उत्साहामध्ये सादरीकरण झाले. तशाच माध्यमातून आज थदाळे या गावी सर्व महिलांच्या, ग्रामस्थवर्ग, तरुणाई या सर्वांच्या एकरूपतेनुसार आज या ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान या आवारामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती अगदी आनंदामध्ये, उत्साहामध्ये साजरी झाली. या निमित्ताने आपण माणदेश श्रीनाथ न्यूजच्या माध्यमातून हे सर्व या ठिकाणी परिसरातील छायाचित्र आपण पाहणार आहोत. या जयंती उत्सवाच्या निमित्ताने गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित होते.